हृदयविकार का होतोय त्याची बरीचशी कारणं आहेत. काही लोक म्हणतायत की कोविडच्या लसीचे जे साईड इफेक्ट्स आहेत की त्याच्यामुळे लिव्हरचे डिसीज डेव्हलप होत आहेत किंवा डायबिटीज डेव्हलप होत आहेत, पण ते ॲक्च्युली तसं नाही आहे. अजून तेवढा सायंटिफिक डेटा समोर आलेला नाही आहे, त्यामुळे आपण त्या निष्कर्षाप्रत येणं योग्य नाही आहे. पण त्याआधी आपण जाणून घेऊयात की हृदयविकार म्हणजे काय. हृदयविकार समजण्यापूर्वी आपण हृदयाची संरचना कशी असते आणि त्याचा रक्तपुरवठा कसा होतो, कोणत्या रक्तवाहिनीमार्फत होतो ते आधी समजावून घेऊयात. हृदयाला स्वतःला रक्तपुरवठा करणारी वाहिनी की ज्याला कोरोनरी आर्टरी जसं म्हणतात आणि ज्याचे दोन भाग होतात, एक लेफ्ट कोरोनरी आर्टरी आणि राईट कोरोनरी आर्टरी, की ज्याच्यामध्ये जर अडथळा निर्माण झाला मग तो कोलेस्ट्रॉलचा असेल किंवा प्लॅक असेल, म्हणजे जो रक्ताची गुठळी असेल, ज्याच्यामुळे आपल्याला हृदयविकार निर्माण होऊ शकतो. हृदयविकाराच्या धोक्याची पातळी हे आपल्या हृदयाच्या मसल्सला डॅमेज किती झालाय किंवा तिथे किती दुखापत झाली आहे त्याच्यावर ठरलं जातं. हृदयविकार नेमका का होतो? जे लोक धूम्रपान म्हणजे स्मोकिंग करतात, ज्यांचं कोलेस्ट्रॉल हाय लेवलचं राहतं, ज्यांचा स्ट्रेस फॅक्टर हाय लेवलला आहे, त्यानंतर ज्या पेशंटमध्ये लठ्ठपणा आहे पण ज्यांच्या लोकांच्यामध्ये सेंट्रल ओबेसिटी किंवा पोटाचा घेर हा जास्त असणं की ज्याच्यामुळे हृदयविकार होण्याची शक्यता अधिक बळावली जाते.